गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
गावभाग परिसरामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांच्या प्रचार यात्रेदरम्यान स्मिता तेलनाडे व सरिता तेलनाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पदयात्रा उत्साहात पार पडली. यावेळी पदयात्रेत महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात दिसून आली. पदयात्रेदरम्यान कारंडे यांनी स्थानिक नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यासह गावभाग परिसराच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण योजनांवर त्यांनी चर्चा केली. दरम्यान पायाभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य सेवा आणि रोजगाराच्या संधी वाढवण्याच्या दिशेने ते प्रयत्नशील राहणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. त्यांच्या संवादामुळे नागरिकांमध्ये एक विश्वास निर्माण झाला असून त्यांनी कारंडे यांच्या नेतृत्वाला भरभरून पाठिंबा दर्शवला. पदयात्रेदरम्यान संजय तेलनाडे फाउंडेशन, महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.